सारखा आहे. जो धर्माच्या आडकाठी येईल त्याला जसंच तसं उत्तर देण्यासाठी आम्ही बांधील असू. अरे उत्तर कसं असावं? तीक्ष्ण उत्तर असावं, शब्दरूपी शस्त्र असावं. आणि ते शब्दरूपी शस्त्र माझे राजे संभाजी फेकत होते आणि औरंगजेबाच्या डोळ्यामध्ये सुळासारखे घुसत होते. औरंगजेबाच्या दरबारात म्हणजे छत्रपती संभाजीराजे ताटमानेने उभे. विचारत होता औरंगजेब प्रश्नावर प्रश्न, कडक करा आणि उत्तर तीक्ष्ण उत्तरामध्ये म्हणजे छत्रपती संभाजीराजे देत होते. काय प्रसंग असेल महाराज. धर्मवीर छत्रपती संभाजीराजांचा बलिदान मास चालू आहे, म्हणून थोडंसं माझ्या राजांवर बोलून जाणार आहे आणि बरोबर वेळेत मी या ठिकाणी थांबणार आहे. काय असेल प्रसंग? तख्ताकुला घातलेले, रक्ताळलेले, साखळदंडात जखडवलेले छत्रपती संभाजी महाराज ताट मानेने आले औरंगजेबाच्या दरबारात. आणि दरबारात आल्या आल्या तख्तासीन झालेला शहनशाह हिंदुस्तान आलमगीर गाझी औरंगजेब मुख पाहत राहिला निखार विखार नजरेनं आणि आश्चर्यचकित होऊन विचारता झाला, क्यों रे असद खान, क्या संभा संभा कहते हैं, यह संभाजी. आणि उसळला लावा, कडाडला छावा, औरंगजेब संभा नहीं, छत्रपती संभाजी महाराज बोल. हा हा हा, छत्रपती संभाजी महाराज बोल. सरदेशी समशेर चालले गेले, सपा सप वार झाला, रक्ताची चिळकांडी, यातनेचा कल्लोळ उफाळला गेला आणि मुकर्रब बोलता झाला, जबान को लगाम दे, जबान को लगाम दे काफिर, जानता है किसके सामने खड़ा है तू? शहनशाह हिंदुस्तान आलमगीर औरंगजेब के सामने. तसा तख्तासीन झालेला औरंगजेब बोलता झाला, संभा झुक जा हमारे सामने, कर कदम बोसी, कर कुर्निश, कर कुर्निसा. आणि कडाडले माझे राजे छत्रपती संभाजी राजे, अरे हट, कसला कुर्निसा, कसली कदमबोसी, उठ तू तुझ्या तख्तावरून ये आणि नतमस्तक हो आमच्या समोर गुडघे टेकून, कर मुजरा आम्हास वाकून, कर कुर्निश, कर कुर्निसात. याद रख औरंगजेब, मराठ्यांचे छत्रपती उभे तुझ्या दरबारात, मराठ्यांचे छत्रपती उभे तुझ्या दरबारात. कस दिशी टोचले गेले भाले आणि माझ्या राजांच्या शरीरातून उघडलं लाल बुंद रक्त. आणि तख्तासीन झालेला शहनशाह हिंदुस्तान मोहिद्दीन मुजफ्फर मोहम्मद आलमगीर औरंगजेब पाहत राहिला आणि बोलता झाला, रुको मुकर्रब अभी नाही. आणि आस्ते कदम आपल्या तख्तावरून उठला, कडक एक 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 कडक एक एक पाऊल टाकत टाकत मराठ्यांचे छत्रपती छत्रपती संभाजी राजांजवळ आला. रक्ताळलेले संभाजी राजे निहाळले आणि बघत राहिला, अरे कसलं धैर्य, कसलं शौर्य, कसला साहस, कसला अभिमान, कसला स्वाभिमान, पाहत राहिला.
नजर स्थिरावली डोळ्यावर आणि बोलता झाला, जानते हो मुकर्रब, 9 साल का था तब आया था अपने वालिद के साथ हमारे आगरा में. तब हमने पूछा था इसे, क्यों रे संभा, तुझे हमारा डर नहीं लगता? तो सच कहा था, तो सच कहा था काफर ने, औरंगजेब हमें किसी का डर नहीं लगता, लेकिन हमारे वजह से सबको डर लगता है. सच कहा था काफर ने, 9 साल तक कभी ठंडक की सांस नहीं लेने दी. बस 9 साल तक कभी ठंडक की सांस नहीं लेने दी, 9 साल तक कभी चैन से सोने नहीं दिया, लेकिन अब नहीं, अब नहीं. पहली गलती करी हमारे अब्बा जान ने जो इसके वालिद को यहां से जिंदा जाने दिया. दूसरी गलती करी हमने जो उस काफर शिवा को आगरा के कैद से जाने दिया, लेकिन अब नहीं, अब नहीं, अब आया है ऊंट पहाड़ के नीचे, अब नहीं जिंदा जा पाएगा ये काफर हमारे गिरफ्त से. रहमदिल है अल्लाह तू. आणि त्या अल्लाचे आभार मानायला चटयातून रमा नमाजाच्या रुखाता पडायला लागला. ज्यावेळेस छत्रपती संभाजी राजांना कैद केलं होतं त्यावेळेस कवी कलश सुद्धा कैद केले होते. तेही रक्ताळलेले, साखळदंडात जकडवलेले, तख्ताकुला घातलेले. आणि संभाजी राजानं कवी कलशांना म्हणावं, कवीजी त्रिता, कवीजी बारीक, कवीजी कवी आहात आपण, बघा बरं अशा प्रसंगावर सुचते का एखादी कविता? आणि हसत राहिला कवी कलश. अरे काय राजा आहे न, मृत्यूच्या दारात आहे, केव्हाही समशेर चालली जाईल, धाडदिशी गर्दन धडा वेगळी होईल. आणि अशा अवस्थेत विचारतोय हा राजा, सुचते का एखादी कविता, सुचता का एखादं काव्य? आणि संभाजी राजांचे सोबत असलेले कवी कलश उद्गारते झाले, क्यों नाही राजन, क्यों नाही. आणि त्या कवी कलशानं म्हणावं, राजन यावन रावण की सभा शंभो बंद्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब केले वरण रंग. राजन तुम हो सांजे खूब लढे हो तुम जंग, तव तू तेज निहार के तखत तेज औरंग, तखत तेज औरंग. ज्याप्रमाणे रावणाच्या दरबारात हनुमंतरायाला साखळदंडात जकडवलं, त्याप्रमाणे औरंगजेबाच्या दरबारात तुम्ही उभे आहात राजे. अरे हनुमंतरायाला लाल लाल रंग शेंदूर शोभून दिसतो, तसा तुम्ही लढला, तुमचं शौर्य, तुमचं धैर्य, तुमच्यावर झाले तलवारीचे वार, तुमच्या शरीरातून ओघळलं लाल बुंद रक्त, रक्तानं माखलेला भगवा तो देह तुम्हाला शोभून दिसतोय राजे. अरे काय तुमचं शौर्य, काय तुमचं धैर्य, तुमचा साहस, अभिमान, स्वाभिमान पाहून स्वतःला शहंशाह हिंदुस्तान म्हणणारा हा आलमगीर तुमच्या समोर गुडघे टेकून नतमस्तक झाला राजे, नतमस्तक झाला राजे.
त्याच वेळेस कवी कलश आला. कवी कलशा समोर आला मुकर्रब खान आणि बोलता झाला,
जबान को लगाम दे, एक लफ्ज भी निकाला तो जबान खींच लूंगा काफर.
आणि आज ते करम औरंगजेब उठला. सबूर सबूर मुकर्रब, अभी कोई सवाल के जवाब देगा ये काफर. आणि छत्रपती संभाजी राजांजवळ आला आणि संभाजी राजांच्या डोळ्यात डोळे घालून विचारत राहिला, सच बता संभा, तूने हमारा बुरहानपुर लूटा, औरंगाबाद लूटा, जालना लूटा, खूबसूरत सूरत को बदसूरत कर दिया. सच बता, कहा रखी है लूट, कहा रखा है खजाना,
सच बता.
आणि तसे और छत्रपती संभाजीराजे हसत हसत सांगत राहिले, अरे कुठला खजिना, अरे हिंदुस्तान गिळला तू आमचा, हे नली नाले डोंगर झाडे झुडप हे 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 सगळं आमचं आहे, आमचं गिळून आम्हाला विचारतोस कुठं ठेवलाय खजिना? बर ठीक आहे, ऐकायचं तर ऐक, कुठं ठेवलाय खजिना? अरे शेतातून वाहणाऱ्या पाटात, भाजीच्या देठात, लहान लेकराच्या खळखळून हसण्यात, त्या निरागस ओठात, मायमाऊलीच्या कंकणामध्ये, अरे स्वराज्यासाठी निधड्या छातानं स्वराज्यासाठी जान कुर्बान करणाऱ्या प्रत्येक मायमावळ्याच्या छातडात, या स्वराज्याच्या तटबंदीच्या गोटात ठेवलाय खजिना, गोटात ठेवलाय खजिना.
खामोश! आखिरी बार, आखिरी बार पूछ रहा हूं, सही सही जवाब दे.
सच बता, हमारे कौन कौन से सरदार खिदमत में है तुम्हारे? आणि हसत राहिले संभाजीराजे. खिदमत में? अरे फितुरीची भाषा करतोस तू, फितुरीची भाषा. स्वतःच्या बापाला विष देऊन मारणारा तू, स्वतःच्या भावाची खुलेआम कत्तल करणारा तू, आणि तू करतोस फितुरीची भाषा. बरं ऐक, एकच एकच नाव सांगेल. तसा औरंगजेब म्हणाला,
चल बता, एक ही काफी है.
आणि सांगत राहिले संभाजीराजे, ऐकायची आहे हिंमत तर ऐक औरंगजेब, तेरा बेटा, तेरा बेटा शहजादा अकबर, अकबर शामिल है हमें. संतापला वैतागला चौताळला औरंगजेब बोलता
झाला, मुकर्रब, लेके जाओ इस काफर को हमारे सामने से.
संभा आंखें झुकी कर. अरे नाही होणार बंद डोळे आमचे.
संभा जबान को लगाम दे.
अरे नाही होणार आमचं बोलणं बंद. आणि संतापलेला औरंगजेब बोलता झाला, लेके जाओ, लेके जाओ इस काफर को हमारे सामने,
इसकी आंखें जलाती है हमें बहुत, जला डालो इसकी आंखें.
इसकी जबान चलती है
बहुत, काट डालो इसकी जबान,
खींच लो खाल इसकी और खिला दो चील कौवो कुत्तों को. हसत राहिले संभाजीराजे. ए औरंग्या, अरे खाल्लं आमचं मांस कुत्र्या गिदडांनी तर त्यांची अवलाद निपजणार नाही सारखी तुझ्यासारखे बैमान निपजेल आमच्या सारखीच इमानदार, आमच्या सारखीच इमानदार.
खामोश
काफर, लेके जाओ, लेके जाओ इस काफर को.
और इसको ऐसी दर्दनाक मौत दो कि आने वाले इसके सात पुरखे, पूरा स्वराज्य, पूरी कायनात याद रखनी चाहिए. आणि पाहता पाहता माझ्या राजाला पकडलं गेलं. रक्ताळलेले, साखळदंडात जखडवलेले छत्रपती संभाजीराजे बांधले गेले त्या स्तंभाला. अरे वाटलं असतं, पाहिलं असतं तर वाटलं नसतं रे मराठ्यांचे छत्रपती आहेत म्हणून. रक्ताळलेले, साखळदंडा जखडवलेले, अरे आणलं होतं उंटाला काटेरी साखळदंडा टोचून टोचले गेले होते असंख्य भाले. आणि माझ्या राजांच्या शरीरातून ओघळत होतं लाल बुंद रक्त. लाले लाल लाले लाल झालेला दिसत होता माझा राजा. आणि आता मात्र सबान होती, आता मात्र सजा होती डोळे काढायची. त्याच वेळेस लालबुंद तप्त झालेल्या दोन सळया घेऊन एक हबशी माझ्या राजांच्या समोर येता करता झाला. लालबुंद तप्त झालेल्या सळया हवेत धुराच्या रेषा सोडत होत्या. जाणार माझ्या राजांचे डोळे, ज्या डोळ्यानं पाहिलं होतं स्वराज्य, आऊसाहेब आबासाहेब गडकोट किल्ले मावळे, ज्या डोळ्यानं अनुभवलं होतं स्वराज्य, जाणार ते डोळे. लालबुंद तप्त झालेल्या सळया घेऊन एक हापशी चालत राहिला माझ्या राजांच्या डोळ्यासमोर. माझ्या राजानं पाहिल्या लालबुंद सळया, मिटवले डोळे आणि पाहता पाहता लालबुंद तप्त सळया माझ्या राजांच्या घुसल्या डोळ्यात, गेल्या आत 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 आत, जशा गेल्या आत तशाच निघाल्या बाहेर, फिरल्या गर गर, चर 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 जाळ उठत राहिला. आणि बाळेदार डोळ्याच्या ठिकाणी उरले फक्त काळे कुट्ट खड्डे आणि डोळ्यातून निघत राहिला फक्त दर्पधूर, फक्त दर्पधूर. 8-10 दिवस गेले आणि आता सजा होती जबान छाटायची. 10-12 जण आले, माझ्या राजांना पकडलं, खाली पाडलं, मुंडक्यावर हाता पायावर पाय दिलं, पोटावर उभे राहिले आणि माझ्या राजांचा जबडा जबडा उघडायचा प्रयत्न करू लागले. पण उघडेल कसा जबडा? अरे उघडेल कसा जबडा? सिंहाच्या जबड्यात घालून हत मोजीन जात ही आमच्या औकात सांगणाऱ्या माझ्या संभाजी राजांचा उघडेल कसा जबडा? पण एकानं घेतलं शिस, ओतलं कानात, घेतला घन, मारला दण आणि मस्तकातून रक्ताचा पन्हळ ओघळला. एकानं दाबलं नाक, श्वासासाठी जीव गलबलला, जबडा उघडला, घेतली सांडशी, घुसली आत, ओढली बाहेर, निघाली लकलकती समशेर, मारली साप साप, तुटली जीभ, पडली तिथंच वळवळत आणि तोंडातून ओघळला रक्ताचा लाल बुंद पनळ रे, लाल बुंद पनळ. वळवळ वळवळ करणारी जी पडली होती तिथंच नव्हती, ती सुद्धा दूर माझ्या राजांपासून बाजूला व्हायला. 7-8-10 दिवस गेले हाच प्रत्येक अत्याचार कवी कलशांवर होत राहिला. कवी कलशानं पाहिलं ना, 11व्या दिवशी माझ्या त्या कवी कलशानं देह ठेवला. आता सजा होती माझ्या राजांच्या अंगावरचा केस ना केस उपटायचे. अरे 10-12 जण यायची आणि एक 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 केस केस उपटून घेऊन जायची, एक एक केस उपटायची. विचार करा, अंगावरचा एक केस उपटू द्या, कडक करा, अंगावरचा एक केस उपटू द्या, किती त्रास होत असावा. अरे किती त्रास झाला असेल माझ्या राजांना. एक दिवस नाही, 2 दिवस नाही, 3 नाही, तब्बल 40 दिवस सहन करत राहिला माझा राजा. कशासाठी? तुमच्यासाठी, आमच्यासाठी, मराठी अस्मितेसाठी, छत्रपती शिवरायांचे पुत्र आहोत या जाणीवेसाठी. आता सजा होती माझ्या राजांच्या हाता पायाच्या बोटाची नख उपसायची. हापशी आले, त्या हापशीना चिमटा घेतला, माझ्या राजांच्या हाता पायाची बोट धरली, एक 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 नख काढून उपसून घेऊन गेलं. अरे कोणीतरी आलं, घेतला जंब्या, मारला, मांडीत फिरवला, गर गर गर. अरे एखादा फळाचं घर काढून घ्यावा ना, तशा माझ्या राजांच्या पायाचा मांसाचा गोळा काढून गेला. अरे रक्ताची धार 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 लागली. सहन करत राहिला माझा राजा, सहन करत राहिला. आणि आता सजा होती माझ्या राजांच्या अंगावरची कातडी सोलायची. अरे अरे एखादं मेलेलं जनावर जसं सोडून काढावं ना, तसा माझा राजा उभा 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 सोलून काढला. अंगावरच बारीक ना बारीक कातड सोडून काढलं, घेरलं मिठाचं मिरचीचं पाणी फेकलं अंगावर, जर जर जाळ उठत राहिला. एक दिवस नाही, 2 नाही, 40 दिवस, 40 दिवस सहन करत राहिले माझे राजे. काही दिवस गेले, माझ्या राजांच्या हाताची पायाची बोट तोडून घेऊन गेले. काही दिवस गेले, माझ्या राजांच्या हाताचे मनगट तोडून घेऊन गेले. अरे काही दिवस गेले, माझ्या राजांचे गोटे तोडून गेले. पण तोंडातून हा शब्द निघाला नाही माझ्या राजांच्या मुखातून. अरे लोळा गोळा पडलेले संभाजी राजे उठवले, मरूच दिलं नाही, फक्त जीव ठेवला. आणि आता एक हापशी चालत चालत येताना माझ्या राजांना जाणीव झाली. त्याचा हात आला माझ्या राजांच्या छातीजवळ आणि हाताचा स्पर्श झाला गळ्यातल्या कवड्याच्या माडीला. आणि माझे राजे अंतःकरणातून सांगत राहिले, हे हराम्या, अरे नको रे लावूस हात त्या माळीला. माझ्या आबासाहेबानं पन्हाळगडावर घातलेली माळ रे ती कवड्याची, नको नको. पण पाहायला नव्हते डोळे की नव्हती जीभ सांगायला. तट्ट दिशी तोडली गेली कवड्याची माळ, तट्ट दिशी तोडली गेली कवड्याची माळ. लोळा गोळा झालेले माझे संभाजीराजे, अरे हात तोडले, पाय तोडले, पण साखळदंड सोडले नाही. एवढी दहशत माझ्या राजांची शेवटपर्यंत होती.
अखेर उगवली फाल्गुन वद्य अमावस्या 11 मार्च 1689 आणि गुढी पाडव्याच्या आदल्या दिवशी माझ्या राजांचं मस्तक छाटलं. घेतलं माझ्या राजांचं मस्तक, घेतला भाला, खुपसलं भाल्याला माझ्या राजांचं मस्तक, आणि नाचवलं इंद्रायणी भीमा भामाच्या तीरावर आणि घेतला तो भाला आणि खुपसला इंद्रायणीच्या भीमेत आणि माझ्या राजांच्या मस्तकातला एक रक्ताचा थेंब त्या इंद्रायणी भीमा भामेच्या थरात पडला आणि थरारले इंद्रायणी भीमा भामा. ज्या इंद्रायणी भीमा भामेने पाहिलं होतं ते शौर्य, ते शौर्य, तो स्वाभिमान, तो अभिमान माझ्या संभाजी राजांचा. अरे 350 वर्ष झाली रे, आजही ती इंद्रायणी भीमा भामा रडतेच आहे. खरे छत्रपती संभाजी राजे कुणाला कळलेच नाही. अरे माझ्या राजांचं मस्तक छाटलं ना, निखार विखार नजरेतून पाहत राहिला माझा राजा, पाहत राहिला त्या औरंग्याच्या डोळ्यात डोळे घालून आणि सांगत राहिला, औरंग्या तू कलेस आमचे हाल हाल कशासाठी? या मावळ मातीत फडफडणारा हा भगवा खाली खेचण्यासाठीच ना? हा भगवा आहे प्रभू श्री रामचंद्राचा, धर्माची मूर्त मेढ रावणाऱ्या रामाचा, हा भगवा आहे भगवान गोपाल कृष्णाचा, हा भगवाय रामकृष्ण हरीचा गजर म्हणत पंढरीला जाणाऱ्या वारकऱ्यांचा, माझ्या ज्ञानोबा तुकोबांचा, हा भगवाय मराठी अस्मितेचा, हा भगवाय स्वाभिमानाचा. हा भगवा खाली खेचण्यासाठी तू केलेस आमच्यावर हाल हाल, पण याद राख, तो भगवा खाली खेचण्यासाठी तू आमच्यावर शस्त्र चालवले, आमच्या त्या शस्त्रानं आमच्या शरीरातून ओघळलं लाल बुंद रक्त, पण त्या शस्त्राचा, त्या वाराचा प्रतिशोध घेईल आमचे मावळे, तुझ्यावर करतील वार आणि तुझ्या शरीरातून ओघळेल रक्त आणि त्या रक्तानं तुझा देह सुद्धा होईल पुरता पुरता भगवा, पुरता भगवा. छत्रपती संभाजी राजे यांना मातीत मिळवण्यासाठी औरंग्या महाराष्ट्रात आला, पण माझ्या राजानं त्याला त्याच्या परतात त्याच्या प्रांतात परत जाऊच दिला नाही. तोच औरंग्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या खुलताबादेतल्या कबरीत जाऊन शांत झाला, शांत झाला. आणि शेवटपर्यंत माझे राजे गेले, पण 14 वर्ष लढत राहिला इथला मावळा न मावळा. माझ्या राजांच्या रक्ताच्या थेंबातून जन्माला आला संताजी धनाजी सारखा धुरंधर योद्धा. माझे राजे सांगत राहिले, अरे या संभाजी राजांच्या जाण्यानं जर मुर्दार झालेला समाज पेटून उठत असेल, अरे गवताचे सुद्धा भाले तयार होत असेल आणि अन्याय अत्याचार अधर्माविरुद्ध लढत असेल, त्या संभाजी राजाला हर वेळा हे मरण कबूल आहे. हा संभाजी हजार वेळा मरायला तयार आहे.
कळाला औरंगजेब आणि म्हणत राहिला शेवटपर्यंत, सचमुच छावा है छावा शेर का, सचमुच छावा है छावा शेर का. हमने आंखें निकाल ली इसकी, लेकिन नहीं झुकी इसकी आंखें हमारे सामने. हमने आंखें निकाल ली इसकी, लेकिन अंधे तो हम हो गए. हमने काट डाली इसकी जबान, हमने काट डाली इसकी जबान, लेकिन उस जबान से नहीं मांगे रहम के दो लफ्ज. हमने काट डाले इसकी जबान, लेकिन जबान होते हुए भी तो बेजुबान हम हो गए. हमने खींच डाली इसकी खाल, लेकिन खाल होते हुए भी तो बेबदन तो हम हो गए. हमने काट डाले इसके हाथ, लेकिन नहीं फैलाए इसने रहम के हाथ हमारे सामने. अरे हमने काट डाले इसके हाथ, लेकिन हाथ होते हुए भी तो अपाहिज हम हो गए. हमने काट डाले इसके पैर, लेकिन नहीं टेके उसने घुटने हमारे सामने. हमने काट डाले इसके पैर, लेकिन घुटनों के बल तो हम आ गए. हमने काट डाला इसका सर, नहीं पहनने दिया स्वराज का मुकुट इसके माथे पर, लेकिन मुकुट नहीं खिमाउस होते हुए भी तो अरे बेताज तो हम हो गए. या अल्लाह, होंगे कामयाब कभी या फिर ऐसे ही लौटना खाली हात दिल्ली. हयातपणी माझ्या संभाजी राजानं त्या औरंग्याचं स्वप्न कधी पुरच होऊ दिलं नाही, पुरच होऊ दिलं नाही. अरे कसे होते माझे संभाजीराजे? रुद्राचा अवतार वाघाचा ठसा, रुद्राचा अवतार वाघाचा ठसा. विचारा त्या सह्याद्रीला, माझा शंभू राजा होता तरी कसा. अरे देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था.